Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्याच्या पंकज दबडे यांचा मोठा निर्णय, वर्षभर मिळणार मोफत वैद्यकीय सेवा, तालुक्यातील लोकांनी लाभ घेण्याचे आवाहन.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
विटा येथील युवा नेते पंकज दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले असून हे शिबिर केवळ एक दिवसासाठी नसून वर्षभर या सेवेचा लाभ नागरिकांना मिळणार आहे, अशी माहिती विटा येथे पत्रकार परिषदेत पंकज दबडे यांच्या समर्थकांनी दिली. दिनांक 29 रोजी Prakash hospital and research centre यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये हृदयरोग, अस्थिरोग, स्त्रीरोग, नेत्ररोग, नाक कान घसा, त्वचारोग, दंतरोग, सर्जरी तसेच मेडिसिन विभागाचे नियोजन करण्यात आले आहे. यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत मोफत उपचार केले जाणार आहेत. याचा लाभ तालुक्यातील लोकांनी घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. मायणी रोडवरील जय मल्टीपर्पज हॉलमध्ये हे शिबिर दिनांक 29 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत होणार आहे. पत्रकार परिषदेत संदीप ठोंबरे, राज लोखंडे, सतीश सुतार, आबा जाधव, लालासाहेब पवार, अनिल जाधव, शिवाजी तोरणे, अमोल मंडले, आदित्य पाटील, महेश कनसे आदी उपस्थित होते. बघूयात काय म्हटले यावेळी पत्रकार परिषदेत.
सर्व तमाम नागरिकांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आमचे आदरणीय सन्माननीय पंकजभैया दबडे यांचा येत्या 29 ऑगस्ट रोजी वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं तसेच प्रकाश हॉस्पिटल इस्लामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान येत्या 29 ऑगस्ट रोजी घेण्यात येणार आहे. त्या आरोग्य शिबिराअंतर्गत सर्व हृदयरोग विभाग तज्ज्ञ डॉक्टर तसेच स्त्रीरोग तज्ज्ञ तसेच सर्जरी विभागातले तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून हे शिबिर संपन्न होणार आहे. तर या शिबिराचा सर्वसामान्य लोकांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा. या शिबिराअंतर्गत अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्या काही शस्त्रक्रिया गरजेच्या आहेत त्या शस्त्रक्रिया पूर्णतः मोफत केल्या जाणार आहेत.
29 तारखेला आमच्या तालुका प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माननीय पंकजभाई दबडे यांचा वाढदिवस साजरा करण्याचा सर्वांनी नियोजले. त्यामध्ये कार्यकर्त्यांची बैठक झाली. कार्यकर्त्यांनी विविध गोष्टी सांगितल्या. गावातले लोक कार्यकर्ते होते, त्यांनी सांगितले की आम्ही बैलगाडी शर्त्या घेऊ, कोणी म्हणलं कुस्तीचं मैदान भरवू, कोणी म्हणले मेळावा घेऊया. पण पंकजभाई यांनी या सर्व गोष्टीला नकार दिला आणि पंकजभाई यांनी सांगितले की समाजाच्या हितासाठी किंवा समाजाच्या दृष्टिकोनातून जे चांगलं असेल ते काम तुम्ही उपक्रम हातात घ्या. आणि त्या हिशोबाने सर्व कार्यकर्त्यांनी नियोजन करून आम्ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान हे घेतलेले आहे. आणि यापासून सर्व गरीब कुटुंबातील व सर्व खेडेपाड्यातल्या वाडी वस्तीच्या लोकांना या गोष्टीचा खूप फायदा होणार आहे. आणि या माध्यमातून लोकांचे उपचार हे पूर्णपणे मोफत होणार आहेत. आमचे जिल्हा अध्यक्ष निशिकांत दादा हे त्यांच्या प्रभागामध्ये, त्यांच्या इस्लामपूर भागामध्ये हा उपक्रम राबवतात आणि त्यांनी प्रकाश हॉस्पिटलच्या माध्यमातून तिथं पूर्णपणे इलाज मोफत केलेला आहे. आणि त्यांच्याच पायावर पाय देत आमचे पंकजभाई दबडे यांनी मी त्यांना आदर्श मानून हा उपक्रम इथे राबवलेला आहे. आणि हा उपक्रम फक्त पंकजभाई यांच्या 29 तारखेला वाढदिवसानिमित्त नसून तिथून पुढे सुद्धा आम्ही ते कंटिन्यू करणार आहे. जर येणाऱ्या कुठल्याही वेळी जर तालुक्यातल्या लोकांना गरज पडली तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. इथून पुढे सुद्धा हा उपक्रम आम्ही कंटिन्यू पुढे चालू ठेवणार आहे.
खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय पंकज भैया दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर त्याचबरोबर रक्तदान शिबिर हे आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनामध्ये आत्ताच आपल्याला जी सर्व शिबिराच्या संदर्भामध्ये जी माहिती दिली, परंतु ही आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर घ्यावं अशा पद्धतीचं नियोजन करणारे या वाढदिवस आणि आरोग्य शिबिर व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी सन्माननीय लालाशेठ पवार असतील, आमचे शिवाजी शेठ तोरणे असतील, आबा जाधव असतील, मुकेश अण्णा असतील, सगळेच बरीचशी मंडळी आहे त्याच्यामध्ये. यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं अनाठाई एखादी गोष्ट करण्यापेक्षा समाजाभिमुख एखादा उपक्रम राबवावा या अनुषंगानं हे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं वास्तविक या शिबिरामध्ये आपण बघाल की या सर्व फॅसिलिटी या संपूर्णरित्या पूर्णपणे मोफत होणार आहेत. की या विभागातील गोरगरिबांना अनाठाई खर्च जातो म्हणून अनेक लोक आपलं दुखणं आहे ते स्वतःच्या अंगावर काढतात. मग त्याच्यामध्ये हृदयरोग असेल, एक अस्थिरोग असेल, त्वचारोग असेल, सर्जरीचा एखादा विषय असेल, रेडिओलॉजी असेल किंवा लहान मुलांच्या आरोग्याचे प्रश्न असतील, तर या सगळ्या गोष्टींना न्याय देण्याची भूमिका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आरोग्यविषयक शिबिर घेणे आणि लोकांच्या याच्यामध्ये आरोग्यविषयक काम करणं अशा पद्धतीच्या सूचना दिल्या होत्या. त्याच पद्धतीनं आमच्या सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष आरोग्य दूत म्हणून ज्यांची जिल्ह्यामध्ये ओळख आहे ते निशिकांत दादा पाटील हे या आरोग्य शिबिराचे उद्घाटक म्हणून इथं आहेत. आमच्या पार्टीचे प्रदेश सरचिटणीस प्रतापनाना पाटील, त्याचबरोबर जिल्ह्याचे युवकचे अध्यक्ष अनिल शेठ पाटील, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, निलेश भैया येसुगडे, त्याचबरोबर मेडिकल काउन्सिलचे अध्यक्ष आपले विजय पाटील, या जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक, तालुका वैद्यकीय अधिकारी अशा असतील. आपल्या विभागामध्ये 2 ग्रामीण रुग्णालय आहेत, 4-5 आपले प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत. ही सगळी मंडळींच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण तालुक्यातील गावखेड्यापर्यंत या शिबिराची सगळी माहिती दिली. साधारणतः 2000 लोक या शिबिराचा प्रत्यक्षपणे लाभ घेतील असं सगळं आम्ही नियोजन केलेलं आहे. मी या निमित्तानं एवढंच सांगेन की एक वेगळा उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून लोकांच्या घराघरापर्यंत आणि लोकांच्या मनामनापर्यंत या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही राबवतोय. मी तालुक्यातील जनतेला या निमित्तानं आवाहन करतो की या मोफत आरोग्य शिबिराचा आपण लाभ घ्यावा. येणाऱ्या काळामध्ये शिबिर फक्त एक दिवसासाठी नसून या ठिकाणी मायणी रोडलाच इथं आम्ही वैद्यकीय सुविधा केंद्र स्थापन करतोय. वर्षभर आपण त्या संदर्भातली माहिती घेऊ शकताय. वर्षभर तुम्ही आमच्याकडे आला तर याच्यावर कुठलाही आपला प्रश्न असेल, त्याच्यावर ऑपरेशन असेल, त्याच्यावर आपलं 100% मोफत अशा पद्धतीचा इलाज हे Prakash hospital and research centre इस्लामपूरच्या माध्यमातून आम्ही करून देणार आहोत.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.